लखन भोसले साताऱ्यातल्या खटाव तालुक्यातला कुख्यात गुंड. या गुंडाचा सातारा पोलिसांनी शनिवारी सायंकाळी पुण्याजवळ खात्मा केला. सातारा पोलिसांनी त्याचा एन्काऊंटर केला. सोनसाखळी चोरीच्या गुन्ह्यात त्याला पकडण्यासाठी सातारा पोलीस पुणे जिल्ह्यातल्या शिक्रापूर गावात आले होते. मात्र लखन भोसले आणि त्याच्या साथीदारांनी पोलिसांवरच चाकून हल्ला केला आणि त्यानंतर पोलिसांनी केलेल्या फायरिंगमध्ये लखन भोसले ठार झाला. तर नेमकं काय झालं, लखन भोसले नेमका कोण आहे आणि सातारा पोलिसांनी त्याचा एन्काऊंटर का केला, पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. लखन भोसले हा साताऱ्यातल्या खटाव तालुक्यातील जयराम स्वामी वडगाव येथील रहिवाशी, कुख्यात गुंड. त्याच्यावर सातारा, सांगली, पुणे आणि इतर जिल्ह्यात घरफोडी आणि जबरी चोरीचे अनेक गुन्हे दाखल होते. यापूर्वी तो अनेकदा तुरुंगातही गेला होता. तर याच लखन भोसलेने गुरुवारी म्हणजेच अठ्ठावीस ऑगस्ट रोजी साताऱ्यात एक भयानक गुन्हा केला होता. रस्त्याने पायी जाणाऱ्या महिलेला त्याने रस्त्यावरच आडवं पाडून कोयत्याचा धाक दाखवून अंगावरचे दागिने लुटले होते. या घटनेचा भयानक सीसीटीव्ही सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. लखन भोसलेच्या दहशतीमुळे काही महिलांनी अक्षरशः गेटवरून उड्या मारल्याचा सीसीटीव्ही समोर आला होता आणि त्यानंतर नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली होती. या घटनेनंतर लखन भोसले फरार झाला होता. सातारा पोलिसांचे पथक त्याच्या मागावर होतं. दरम्यान तपास पथकातील अधिकाऱ्यांना फरार असलेल्या लखन भोसलेचं लोकेशन पुणे जिल्ह्यातील शिक्रापूरजवळ सापडलं. शुक्रवारी पहाटे सातारा पोलिसांचे पथक शिक्रापूरजवळ दाखल झालं. त्यांना लखन भोसले आणि त्याच्या साथीदारांचा सुगावा लागला होता. पोलीस त्याला पकडण्यासाठी गेलेही होते. पोलिसांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र लखन भोसले आणि त्याच्या साथीदारांनी पोलिसांवरच हल्ला केला. हातातील चाकूने त्यांनी पोलिसांवर वार केले. यामध्ये काही पोलीस कर्मचारी जखमीही झाले. मात्र परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाताच पोलिसांनी लखनच्या दिशेने गोळीबार केला. यामध्ये पाठीवर गोळी लागल्याने लखन भोसले जागीच कोसळला. त्यानंतर पोलिसांनी त्याला तातडीने नजीकच्या रुग्णालयात नेलं. मात्र डॉक्टरांनी त्याचा मृत्यू झाल्याचं घोषित केल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
अ, याच्यात सातारा शहर पोलीस स्टेशनची एक टीम, एक क्रिमिनल ऑन रेकॉर्ड ज्याचं नाम लखन पोपट भोसले, अ, वय पस्तीस वर्ष, कुसेगाव तिकडं राहणारा होता सातारा जिल्ह्याचा, त्याचा शोध अ, घेण्याकरिता <clears throat> Pune ग्रामीण जिल्ह्यात शिक्रापूर पोलीस स्टेशनची हद्दीत आले होते. ह्या अ, इसमाचे विरुद्ध अ, सातारा शहरला सातशे एकवीस दोन हजार पंचवीस तीनशे चार दोन बी एन एस सी कलमप्रमाणे चेन स्नॅचिंगचा गुन्हा दाखल होता.
मग या आरोपीचा शोध घेत असताना ज्यावेळी त्यांना आरोपी त्याचे घरापाशी मिळाला त्यावेळी आरोपीने पळून जाण्याचा प्रयत्न करताना त्या टीमचे दोन पोलीस अंमलदारावर एक चाकूने हल्ला केला. दोघे पोलीस जखमी झाले. त्यांनी सेल्फ डिफेन्समध्ये फायरिंग केली आणि त्या फायरिंगमध्ये तो जो आरोपी आहे तो गंभीर स्वरूपात जखमी झाला. त्यांना इथे शिक्रापूरचे सूर्य हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट करण्यात आला आणि त्यातून त्याला पुढे ग्रामीण पोलीस स्टेशन जे आहे, ग्रामीण हॉस्पिटल शिक्रापूर, त्या ठिकाणी ॲडमिट केले. त्यावेळी तो डेड डिक्लेअर केला गेला होता. हा जे लखन पोपट भोसले आहे त्याचेबरोबर त्याचा एक नातेवाईक अमर गुलप्पा केरीसुद्धा होता. तो पण याच्याबरोबर एका गुन्ह्यात आधी होता सातारा जिल्ह्याच्या गुन्ह्यामध्ये आणि या गुन्ह्यामध्ये सुद्धा ह्याच्यासोबत होता. त्याला डेड डिक्लेअर केला गेला होता आणि एक तर एकशे नऊ बी एन एस प्रमाणे पोलिसावर हल्ला करण्या या प्रकरणामध्ये पाचशे एकाहत्तर दोन हजार पंचवीस एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे शिक्रापूर पोलीस स्टेशन. तर यांना अटकसुद्धा करण्यात आलेली आहे अमर गुलप्पा केरी यांना. हा जे लखन पोपट भोसले आहे ह्याच्या विरुद्ध चौतीस गुन्हे दाखल आहे. यामधनं अठ्ठावीस गुन्हे सातारा जिल्ह्यात आहे, दोन गुन्हे सांगली जिल्ह्यात आहे आणि चार पुणे ग्रामीण जिल्ह्यात दाखल होते. हा मोकाचा आरोपीसुद्धा होता. दोन हजार बावीसमध्ये त्याच्या विरुद्ध वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनची एक मोका केसमध्ये त्याला अटक करण्यात आली होती आणि काही महिन्यापूर्वी तो मोकामधनं बेलवर बाहेर आलेला होता.
lakhan bhosale ठार झाला असला तरी त्याचा दुसरा साथीदार मात्र पळून जाण्यात यशस्वी झाला. सातारा पोलिसांचं दुसरं पथक या पसार झालेल्या आरोपीच्या मागावर आहे. तर ठार झालेला लखन भोसले हा अधिक दिवसांपासून पोलिसांसाठी डोकेदुखी ठरत होता. घरफोडी आणि जबरी सुरक्षा गुन्ह्यात तो यापूर्वी अनेकदा तुरुंगात जाऊन आला होता. मात्र तुरुंगातून बाहेर आल्यानंतर तो पुन्हा गुन्हे करायचा. याशिवाय सातारा परिसरात त्याची दहशतही होती. मात्र साताऱ्यातील त्याचा सोनसाखळी चोरीचा तो गुन्हा शेवटचा ठरला. कोयत्याच्या धाकाने त्याने महिलेच्या अंगावरील दागिने लुबाडले होते आणि त्याचा सीसीटीव्ही viral झाल्यानंतर लखन भोसले विरुद्ध संताप आणखीन वाढला आणि त्यानंतर दोन दिवसात सातारा पोलिसांनी त्याचा एन्काऊंटर केला. या घटनेनंतर शिक्रापूर परिसरात एकच खळबळ उडाली होती. दरम्यान लखन भोसलेच्या खात्म्यानंतर स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या या कारवाईचं स्वागत केलं. धोकादायक गुन्हेगार रस्त्यावर मोकाट फिरत असल्याने महिलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवर आला होता.
अशावेळी पोलिसांनी एन्काऊंटर करून योग्य कारवाई केली असल्याचं सांगत काही नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. लखन भोसलेचा या लुटीचा video viral झाल्यानंतर नागरिकही काहीसे भीतीच्या सावटाखाली होते. मात्र त्यानंतर त्याच्या एन्काउंटरच्या बातमीने सर्वसामान्य नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय.